Natural disaster in Kerala, one of the worst in the country. The whole nation's attention is towards Wayanad.
Who is accountable though? That's the question I pose.
मंगळवार दिनांक 30 जुलै 2024 पहाटे 2 ते पहाटे 4 दरम्यान केरळमधील वायनाड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर भूस्खलन झाले. भूस्खलन म्हणजे डोंगरकड्यांवरून दरड किंवा खडक कोसळणे किंवा जमीन खचणे. यामध्ये आतापर्यंत 300पेक्षा अधिक लोकांना आपला जीव गमवावा लागला. 600पेक्षा अधिक लोक जखमी झाले असून अजूनही काही जण बेपत्ता आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे शोधकार्य चालू असताना बचाव पथकांना काही लोकांचे हात, काही लोकांचे पाय अशा प्रकारे वेगवेगळे अवयव सापडत आहे. आतापर्यंत असे 134 वेगवेगळे अवयव बचाव पथकांना सापडले आहे. अनेक गावं या भूस्खलनामुळे नाहीसे झाले आहेत. यावरनं आपल्याला या घटनेचे गांभीर्य समजू शकते. या घटनेमागील नेमकी काय कारणं आहेत? केरळमध्ये सातत्याने या घटना का घडतात व ही घटना टाळता आली असती का? या गोष्टी आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. अलीकडच्या वर्षात भूस्खलन, mahapur व दरड कोसळणे यासारख्या नैसर्गिक आपत्तींमध्ये हवामान बदलासोबतच मानवी गोष्टींच्या भूमिकेबद्दलही एक गंभीर प्रश्न उपस्थित केला जात आहे. जुलै 2022मध्ये भूविज्ञान मंत्रालयाने संसदेत दिलेल्या माहितीनुसार केरळमध्ये गेल्या 7 वर्षात देशात सर्वात अधिक भूस्खलनाच्या घटना या केरळमध्ये घडल्या आहेत. तर 2015 ते 2022 दरम्यान घडलेल्या 3782 भूस्खलनाच्या घटनांपैकी अंदाजे 59% घटना ह्या एकट्या केरळमध्ये घडल्या आहेत. तर केरळमध्ये या घटना वारंवार का घडतात? तर अभ्यासक आणि एक्सपर्टने जेव्हा या घटनांमागील अभ्यास केला तेव्हा यामागे नैसर्गिक व मानवी घटकांचे एक विनाशकारी पॅटर्न त्यांच्या लक्षात आले. केरळ राज्य नियोजन मंडळाच्या अहवालानुसार केरळचा 50% भूभाग हा 20 अंशापेक्षा जास्त उतारावरती आहे. musaldhar paus या उतारांच्या भागांवर पडतो तेव्हा तेथील माती सॅच्युरेट होऊन भूस्खलनासारख्या घटना घडतात. तसेच आग्नेय अरबी समुद्राच्या तापमानवाढीमुळे हा प्रदेश थर्मोडायनॅमिकली अनस्टेबल बनला आहे. या अनस्टेबिलिटीमुळे येथे खोल ढगांची निर्मिती होते आणि हे ढग musaldhar पावसाचे अचानक आणि तीव्र स्फोट करण्यास कारणीभूत ठरतात. आता सध्या केरळच्या वायनाडमध्ये जी दरड कोसळली, माधव गाडगीळ अहवालात हा भाग इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून घोषित करण्यात आला होता. या अहवालाला केरळ, तामिळनाडू, कर्नाटक व आजूबाजूच्या सर्व राज्यांनी व सर्व राजकीय पक्षांनी देखील विरोध केला होता. त्यामुळे तो अहवाल लागू होऊ शकला नव्हता. निसर्गात मानवी हस्तक्षेपामुळे तर गोष्टी अजूनही बिघडल्यात. उत्तर केरळ हा पर्यावरणीय हॉटस्पॉट म्हणून ओळखला जातो. तेथे दरवर्षी अनेक पर्यटक पर्यटनासाठी येत असतात. त्यामुळे येथे असुरक्षित भागातही मोठ्या प्रमाणावर बांधकाम झालेलं आहे. मोठे मोठे हॉटेल्स, मोठे मोठे रिसॉर्ट उभारण्यात आले. उशिरा का होईना या घटनेनंतर सरकारने एक मसुदा अधिसूचना जारी केली, ज्यामध्ये 6 राज्यांमधील पश्चिम घाटाच्या भागांना पर्यावरणीय दृष्ट्या संवेदनशील क्षेत्र म्हणजेच इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून जाहीर करण्यात आले.
या भागात मायनिंग, उत्खनन तसेच मोठे मोठे विकास प्रकल्पांवर आता निर्बंध येणार आहेत. आपल्या महाराष्ट्रात देखील 30 जुलै 2014ला आंबेगाव तालुक्यातील माळीण गावात दरड नाही तर अख्खा डोंगर त्या गावावरती कोसळला होता. जुलै 2021मध्ये महाडमधील तळिये गावात अशीच घटना घडली. जुलै 2023मध्ये इर्शाळवाडी गावात दरड कोसळली. या घटनांची चर्चा होते, मदत जाहीर केली जाते, पण गेल्या काही वर्षात दरड कोसळणे, भूस्खलन होणे,
परंतु यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे, कोणत्या हायटेक यंत्रणा वापरून किंवा पूर्व अंदाज वर्तवल्याप्रमाणे लोकांचे स्थलांतर करून कशाप्रकारे जास्तीत जास्त लोकांचे प्राण वाचवता येईल याचा कोणी विचार करत नाही.